पेटली का इजत नाही.
ही बघा, ही झाली होळीला पेंढी आपण दहन केली. आता ही पेंढी नंतर आपल्या
होळीचा काट लागन पुन्हा बाई चोळीचा, काट लागन पुन्हा चोळीचा.
झालं शॉर्टकट आहे.
शॉर्टकट आहे, शॉर्टकट.
चला मित्रांनो, सगळ्यांना तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्या परिवारांना आमच्या परिवाराकडून सगळ्यांना शुभेच्छा. म्हणा ना, <laughs> म्हणा ना, होळी रे होळी, पुरणाची पोळी, संध्याकाळी त्याच्या दिवसाला. <laughs> होळी रे होळी, पुरणाची पोळी. गेला गेला गेला. बोला.
हे पहा, या ठिकाणी आमची होळी साजरी प्रत्येक वर्षी आम्ही इथं करतो. प्रेमाने सगळेजण जमतात आणि सगळेजण दर्शन घेतात, एकमेकाला प्रेमाने बोलतात, आनंद साजरा करतात, उत्सव साजरा करतात. तर खूप खूप अशी बघा या ठिकाणी होळी साजरी केली तर मजा येते.
हा हा, या या इकडे या.
सगळेजण आमचे महिला मंडळ येत आहे, सगळेजण आमचे सगळे भाऊ येत आहेत, आमच्या सगळ्या वहिनी इथं जमा होत आहेत आणि असं प्रेमाने सगळेजण असं होळीचं या ठिकाणी पूजन करतात, दर्शन घेतात, हो होळीला नैवेद्य वगैरे देतात. तर अशी म्हणजे खूप मजा येते या ठिकाणी अशी होळी साजरी करण्यासाठी. बघा आता आता या ठिकाणी इकडून आमचे हे शिवभाऊ आलेत, इकडून आमच्या ह्या वहिनी पण येऊ राहिल्यात आता होळीचं दर्शन घ्यायला, पूजा करायला. तर त्या बघा आता कशी छानशी पूजा करतायत, देवीचं होळीचं दर्शन घेतायत. तर खूप मजा मजा येते, खूप आनंद वाटतो. तर असंच तुम्ही पण सगळ्या आपल्या जीवनामध्ये होळी साजरी करावी, आपल्या मनातले वाईट गुणदोष सगळे होळीमध्ये टाकून ते जाळून टाकायचे आणि आनंद साजरा करायचा.
हे आपल्या इकडे, आणि इकडून अक्का पण आली.
हा बोललो ना.
आणि सगळ्यांना
हे नाही का आमचा पुतणे आहे आणि आमच्या नारायणला ना इतका याच्यात नाद आहे ना, त्याला लईच नाद आहे त्याला.
चला मग सगळ्या तुमच्या परिवारांना आमच्याकडून सगळ्या होळीच्या शुभेच्छा.
त्याच्या शूटिंग इतक्या भारी निघत ना, लई बघत राहा.
ह्या काकू इकडे एक काकू येतं, ह्या पण काकू येतं,
त्या लय लांब आहे अलीकडे या. लांब जात्या ना आता पट्ट्यावाल्या काकू.
सगळ्या काकू सगळ्याला माहिती आहे मान.
कळत आहे साऱ्यालाच माहित असतंय.
आमचा नारुनी ह्या वर्षी लय.
स्वागत केलं.
लय वेळ जा चाललं काय इथं?
हा, लय वेळच आहे, लय वेळच.
हो का? आम- काय माहिती.
होळीचं भजन पाहिजे, पण आता काय होळीचं कोणाला भजनच येत नाही.
नाही का, आमच्या ह्या वहिनीला आहे ना
येत आहे का येत?
येत आहे का?
इतका नाद आहे ना गाण्याचा, लयच नाद आहे गाण्याचा.
हा, येतो ना.
हे बघा आमच्या काकू, आता राजू भाऊ नाही इथं, आता राजू भाऊ पळून गेले कुठं काय मग. आले का? आले राजू भाऊ, आले आले. इकडून आहे ना इथं, तिकडूनच मांडलंय सगळ्यांना.
खालचं तोंड करून करीत असते
हो बाय, खाली तोंड करते.
खालतं का?
नाही वरत.
प्रत्येक पूजा प्रत्येक पूजा.
आता काय काही नाही, इकडून गेली काय तिकडून, त्याला काय.
सगळं येड लागली.
चांगलं मोठं धाबा, एक मिनिट द्यायचं मोठं संवाद द्यावर राजू भाऊ थोडासा.
इथं काय मंदिर नाही इथं
पण आमची वस्ती वरली होळी छोटी वय.
वस्ती ही बघा, वस्ती आहे दहा बारा घराची आमची वस्ती आहे. आम्ही सगळे एकमेकाचे भाऊ चुलत भाऊ इथं. आणि आम्ही इथं प्रेमाने काय करतो, प्रत्येक वर्षी होळी साजरी करतो, शिमगा साजरा करतो, गुण्या गोविंदाने एकमेकाला प्रेमाने बोलवतो. आणि आमची गावाच्या आता एकच वस्ती आहे का तिथं कधीही म्हणजे हा म्हणजे सगळे गुण्या गोविंदाने प्रेमाने राहतात, एकमेकाशी प्रेमाने बोलतात. आणि हे बघा आता या ठिकाणी मी गाणी होळीला दहन करण्यासाठी एक पेंडी आणलेली आहे बघा. तर या ठिकाणी आता ही पेंडी अशी पेटली जाते पहिल्या पहिल. नाही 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 जय श्री होलिका माता की जय. हे बघा अशा पद्धतीचं हे होळीसाठी थोडी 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 बरोबर चारावं लागते.
हा
आणि आता हे बघा असं होळीचं या ठिकाणी दर्शन घ्यावं लागतं. बर,
घ्या, हा तुमचा फोटो घेऊ आता एक.
होलिका मातेला असं हे कुंकू वगैरे वाहावं लागतं.
तर
नैवेद्य मांडला का?
हा फोटो बघा, एक मिनिट तुमचा फोटो घेतो, एक मिनिट. हा बघा, ओके. आमची काकू आली.
द्वारका काकू, नंदू काकू, अ नंदू काकू, द्वारका काकू नाही का दारूचं बाटंडा बाट
बोल ना मग, आज होळी आहे. राजभाऊ कुठे गेले का पळून?
कुठे गेले का
ते आहे ना, बोलव ना राजभाऊला.
हा, होळी टाकली उगाच आपल्याला पापच आहे.
चाचा को बोलाव.
हा ना.
त्या परिवारांना आमच्याकडून सगळ्या होळीच्या शुभेच्छा.
इतक्या भारी निघात्यात ना लई, बघत राहा.
मान असतो तो. हा का रे? परत पळा. लांब लांब. मान असतो तो. जर आता जमाल
मी जाऊ थोडं.
नको नको, आता नसतंय. अरे आई, हा ना ना पेंड्या दादा घेऊन पळ. येड्याचा बाजार आहे.
माणूस पेंट कुठं आहे?
तिकडे नाही नव्या पेंड्या आपल्या.
अरे ते नाही ते टाकीत बाबा. काय टाकायचं ना? कलर आणले का त्यांना? कोणते दाखव दाखव.
म्हणा म्हणा.
कसा उलटा कसा?
<laughs> Yes, आज सोयच येईन ना. <laughs> कसा ये असा.
असं आहे. या असं तुम्ही. हा तिकडे असे.
हा, आताच भेटली.
दहा पंधरा मिनिटं. पलीकडे त्याचा बरं का मा पाय. बस बस बस
गोपाल कृष्ण.
बस थोडं बस.
बस अजून.